श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असणाऱ्या प्रत्येक भक्तांचे आणि श्री स्वामी समर्थांनी दिलेल्या प्रत्येक अनुभवांचे. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यात सुंदर सुंदर अनमोल असे अनुभव हे नक्कीच येत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे, कारण श्री स्वामी समर्थ यांनी दिलेला अनुभव हे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आहे. त्यामुळे त्यांच्या एक क्षण जरी त्यांचा अनुभव आला तरी तो खूप अनमोल असतो आणि तोच अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंच्या आयुष्यात सुंदर असे स्वामींनी चमत्कार केलेले आहेत. तर त्या ताईंचं मत असं आहे की तो अनुभव जो त्यांच्या आयुष्यात त्यांनी लिहून पाठवलेला आहे तर ते आपण स्वतः शेअर करावा, म्हणून आता ताईंचा अनुभव मी स्वतः सांगणार आहे. तर त्या ताईंचं नाव हे मनीषा आहे आणि त्या ताई पुणे येथून आहेत. त्यांच्या आयुष्यात स्वामींना खूप महत्त्व आहे. त्या ताई म्हणतात की स्वामी हे माझे सर्वस्व आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यात जे काही स्वामींचे चमत्कार झालेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझे नाव मनीषा आहे आणि मी पुणे येथून आहे. माझ्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थ हे दैवत आले हे मी स्वतः भाग्यवान समजते की साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी माझी निवड केली. मला जास्त काही सेवा होत नाही, परंतु मी नामस्मरण मात्र मनापासून करत असते. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप नेहमी माझ्या तोंडात असतो. जास्त काहीही सेवा नाही जमली तरी मी कधीसुद्धा स्वामींना विसरत नाही. सतत माझ्या तोंडातील श्री स्वामी समर्थ मला हेच दाखवून देतात की स्वामी हे माझ्या अवतीभवतीच आहेत, कधीच मला एकटे सोडून गेलेले नाहीत. नेहमी जेव्हा जेव्हा माझ्या मनामध्ये श्री स्वामी समर्थांचा जप येतो तेव्हा तेव्हा मला हे जाणवून येते की माझ्याबरोबर स्वामी आहेत, म्हणूनच स्वामी मला म्हणतात की मला विसरू नकोस. त्यामुळेच तर मी कोणतेही काम करत असताना अचानकच स्वामीचं नामस्मरण करण्याचं माझ्या मनामध्ये येत असते.
माझ्या आयुष्यामध्ये काहीसुद्धा जे काही आहे ते फक्त स्वामींनी दिलेलं आहे. कारण श्री स्वामी समर्थ माझ्या आयुष्यात आले आणि माझे आयुष्य उजाळून टाकले. माझे वय एक्केचाळीस वर्ष असूनसुद्धा मला मूल नव्हतं, मला आईचं सुख मिळालं नाही. परंतु श्री स्वामी समर्थ यांच्या सेवेमध्ये असताना मला कुठेतरी आधार वाटत होता. कधीच एकटेपणा कधीच वाटत नव्हता. माझे मिस्टर, माझे सासू सासरे कधीच मला म्हणत नव्हते की तुला मूल नाही किंवा तू आई होऊ शकत नाही. परंतु वय वर्ष एक्केचाळीस होऊनसुद्धा मला आई होण्याचं मनामध्ये एक स्वप्न मी रंगवलेलं होतं. परंतु काही काहीही झालं तरीही कोणत्याही प्रकारचा दवाखाना किंवा काहीही करून कोणत्याही प्रकारे उपाय झाला नाही. त्यावेळेस मात्र स्वामींचा आधार होता, पण नंतर कंटाळून दवाखाना देखील बंद केला आणि तेव्हा मी स्वामींच्या सेवेमध्ये नव्हते. परंतु आता काहीच वर्ष झाले मी स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहे. आणि जेव्हा जेव्हा स्वामींची सेवा करत असते तेव्हा तेव्हा स्वामींचा आधार हा नेहमीच माझ्याबरोबर होत असतो. आता मला स्वामींच्या सेवा आणि स्वामींचा जो विश्वास आहे, मी प्रत्येक वेळी स्वामींचे अनुभव ऐकत असते आणि त्या अनुभवातून खूप काही शिकत असते. प्रत्येक वेळी स्वामी भक्तांना मिळालेला स्वामींचा आधार हा माझ्या काळजाला कुठेतरी वारा देऊन जात असते. मला प्रत्येक वेळी वाटते या ताईंच्या आयुष्यात, या दादांच्या आयुष्यात, प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळे स्वामींनी चमत्कार केले आणि मला स्वामींचे अनुभव ऐकायला तर भरपूर आवडतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा मी स्वामींचे अनुभव ऐकत असते तेव्हा तेव्हा माझ्या मनामध्ये एक विझलेली ज्योत पुन्हा सुरू होत असते, पुन्हा तेवत असते की जेव्हा माझा आत्मविश्वास डगमगायला सुरुवात होते तेव्हा मला नेहमीच असे वाटते की माझ्या देखील आयुष्यात चमत्कार हा नक्कीच होईल, कारण मीही स्वामींच्या चरणाशी आहे. माझं आयुष्य स्वामींच्या चरणाशी मी वाहिलेलं आहे आणि स्वामींना सांगितलेलं आहे की माझ्या आयुष्यात जे काही करायचं आहे ते आता तुम्हालाच करायचं आहे. आणि या शब्दानुसारच माझ्या आयुष्यात देखील स्वामींचे चमत्कार होतील या आशेवरच मी नेहमी स्वामींची नामस्मरण करत राहायचे. माझ्याकडून दुसरी कोणतीही सेवा होत नव्हती, परंतु नामस्मरण एवढंच माझ्याकडून होत होते. आणि एक वेळेस असं झालं की एका ताईंनी मला सांगितलं की स्वामींची जो विश्वास आणि स्वामींवर जेवढा विश्वास तुम्ही ठेवाल तेवढे स्वामी विश्वासाला खरे उतरतात. मला असं वाटायचं की माझ्याकडून जास्त सेवा होत नाही म्हणूनच काही का स्वामी मला अनुभव देत नाहीत. परंतु उशिरा का होईना, परंतु एकदा स्वामींचं नाव घेतलं आणि स्वामींना म्हटले, आत्ता माझे आयुष्य तुमच्या चरणाशी आहे. माझ्या आयुष्यामध्ये जो काही निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे आता मी स्वतः काहीही करणार नाही. जे काही करायचं आहे ते आत्ता फक्त तुम्हालाच करायचं आहे. स्वामींचं नाव घेतलं आणि दवाखाना सुरू केला.
दवाखाना सुरू करत असताना फक्त स्वामी तुम्ही जे काही करायचं आहे ते आता तुम्हालाच करायचं आहे. माझ्या आयुष्यात मला सुख द्यायचं आहे आई होण्याचं की मला असंच आयुष्यभर ठेवायचं आहे हे स्वतः तुम्ही ठरवायचं आहे, असा विचार मनामध्ये करून दवाखान्याला सुरुवात केली. काही दिवस असेच गेले, पण मनामध्ये विश्वास होता स्वामींवर, कारण माझे स्वामी आत्ता माझ्या आयुष्यात योग्य तेच निर्णय घेतील. त्याचबरोबर प्रत्येक वेळी मी हेच स्वामींना सांगायचे की आता माझे आयुष्य तुमच्या चरणाचे आहे, जे काही करायचं आहे ते आता तुम्हीच करायचं आहे. परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे काही दिवसच दवाखाना चालू केला आणि काही दिवसानंतरच मला गुड न्यूज मिळाली. माझ्या आयुष्यात जो आनंदाचा क्षण होता तो मला स्वामींनी दिला. तेव्हा मात्र माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. माझ्या स्वामींनी मला एक्केचाळीस वर्षानंतर मला आई होण्याचं सुख दिलं. आणि खरोखरच तुम्हा सर्वांना सांगताना मला मनापासून आनंद होतो आहे की आता मला सातवा महिना चालू आहे. माझ्या आयुष्यात स्वामींनी आत्तापर्यंत माझे जे बाळ एकदम सुखरूप आहे. डॉक्टरांनी देखील सांगितलेलं आहे की बाळ एकदम सुखरूप आहे, कोणत्याही प्रकारे को आ काहीसुद्धा अडचण नाही. प्रत्येक गोष्ट जी बाळासाठी, बाळ देखील खूप पौष्टिक आहे आणि त्याला आई देखील म्हणजे मी स्वतः देखील पौष्टिक आहे. मला कोणत्याही प्रकारे त्रास होत नाही, काहीसुद्धा नाही. फक्त स्वामींचं नामस्मरण हे माझ्या तोंडात असते आणि त्यानेच हा चमत्कार करून दिलेला आहे. आणि हा माझ्या मला मनाला आनंद देऊन जाणारा हा माझा अनुभव. आणि हा अनुभव शेवटचा म्हणजेच त्याच्या अगोदर देखील काही अनुभव आहेत आणि ते त्यापेक्षाही मला महत्त्वाचे वाटला हा अनुभव सांगावा. माझ्या आयुष्यात जेव्हा जेव्हा अडचणी आल्या तेव्हा तेव्हा स्वामींचं नाव घेतलं आणि स्वामींनी ते नकळतपणे माझ्यापासून दूर केल्या. आता मी तुम्हाला मी प्रेग्नेंट राहण्या अगोदरचे काही अनुभव सांगणार आहे. त्यातील एक अनुभव असा होता की मी एका दुकानात गेले होते. त्या दुकानामध्ये मी खरेदी केली आणि खरेदी केल्यानंतर मी तिथून निघून आले. परंतु नकळतपणे मला काही समजलं नाही की माझी पर्स त्या दुकानातच राहिली. त्या पर्समध्ये पॅन कार्ड होते, आधार कार्ड होते, मोबाईल होता, त्याचबरोबर शॉपिंगसाठी नेलेले काही भरपूर असे पैसे होते. आणि त्या दुकानामध्ये खरेदी झाल्यानंतर तेथील स्टाफने देखील लक्ष दिलं नाही आणि माझ्या देखील लक्षात आलं नाही. आणि तेथून तसेच मी बॅगा घेऊन बाहेर पडले आणि पंधरा वीस मिनिटे मी पुढं निघून गेले. पंधरा वीस मिनिटं चालत पुढे निघून गेले आणि दुसऱ्या दुकानामध्ये मी खरेदी करण्यासाठी गेल्यानंतर तिथे वस्तू खरेदी खरेदी केली आणि पैसे देण्यासाठी जेव्हा मी पॉकेट शोधलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझ्याजवळ तर पॉकेटच नाही.
आता मात्र खूप भीती वाटत होती, कारण दुकान म्हटलं की ग्राहक खूप येत असतात. एकाच ग्राहकावरती दुकानात थांबत नाही, भरपूर ग्राहक येतात. आणि त्यावेळेस मी धावत धावत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, माझ्या पर्समध्ये महत्त्वाची कागदं आहेत, त्याचबरोबर पैसे आहेत, मोबाईल आहे, स्वामी माझे पर्स मला सापडू द्या हा मनामध्ये विचार करत करतच मी परत पंधरा वीस मी पंधरा वीस मिनिटं मी पुन्हा परत चालत आले. आणि चालत आल्यानंतर मला खूप भीती वाटत होती. मला वाटत होते की मला सापडेल की नाही माझी पर्स, कारण दुकानामध्ये त्या सतत ग्राहक येत जात असत. कदाचित एखाद्या ग्राहकाने जर उचलून पर्स माझी बॅगमध्ये टाकली तर माझी पर्स मला सापडणार नाही. आणि स्वामींना मी सतत हाक मारत होते की स्वामी माझी पर्स मला सापडू द्या. आणि असं करत करत मी त्या दुकानामध्ये आले. काउंटरवरच विचारलं, दादा ग्राहक आली होती का? तेव्हा ते काउंटरवर जे दादा होते ते म्हणाले, ताई तुम्ही गेल्यापासून एकही ग्राहक आलेला नाही. तेव्हा मी पळतच पुढे गेले आणि जिथं मी बसलेली होते त्या ठिकाणी इकडे तिकडे पाहिलं तर तिथे मला एका बाजूला पडलेली माझी पर्स सापडली. ते दादा म्हणाले की अहो ताई, तुम्ही गेल्यापासून तर एकही ग्राहक आलं नाही. एरवी तर सतत ग्राहकांची ये जा असते, पण आज कोणास ठाऊक का बरे असे झाले, आज ग्राहक तुम्ही गेल्यापासून एक सुद्धा आलेलं नाही. तेव्हा मात्र मला खूपच आश्चर्य वाटले, कारण माझ्या स्वामींनी माझी पर्स मी परत येईपर्यंत कोणाच्याही हाती लागू दिली नाही. माझ्या पर्सचं त्यांनी रक्षण केलं आणि हा एक माझ्यासाठी अनमोल असा अनुभव होता. आता त्याच्यानंतर ना अजून एक अनुभव असा आहे की माझ्या आयुष्यात खूप काही आनंद देऊन जाणार आहे. एकदा हा आम्ही फिरायला गेलो कोकणात, परंतु मला कोकणात जाण्याची अजिबातसुद्धा इच्छा नव्हती. मला जायचं होतं ते म्हणजे अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी. परंतु घरच्यांमुळे किंवा घरच्या सर्व मिस्टरांमुळे, प्रत्येकामुळे मला कोकणात जावं लागलं. माझी ओढ ही नेहमी स्वामींकडे होती. मला स्वामींचं दर्शन हवं होतं आणि मी घरच्यांना सांगितलंसुद्धा होतं मला अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला जायचं आहे. परंतु सर्वांच्या पुढे माझं काहीही चाललं नाही. परंतु माझी इच्छाशक्ती ही अशी होती की मला असं वाटत होतं की आपण अक्कलकोटलाच जावे. मला स्वामींचं दर्शन घेण्याची खूप इच्छा होती आणि ही इच्छा माझ्या मनात राहून गेली. आणि असं म्हणतात की एखादी दृढ इच्छा जर मनामध्ये असेल तर साक्षात ईश्वर ती इच्छाही पूर्ण करत असतात. आणि तसेच काही माझ्या बाबतीत देखील झाले. आम्ही कोकणामध्ये फिरायला तर गेलो, परंतु माझ्या मनात सतत येऊ लागले होते की मला अक्कलकोटला जायचं आहे आणि खरोखरच मी जर अक्कलकोटला गेले असते तर खूप बरं झालं असतं आणि ही ट्रिप कोकणाऐवजी अक्कलकोटला न्यायला हवी होती. सतत माझ्या मनामध्ये हेच येत होतं. परंतु अशामध्येच स्वामींना जर एखाद्या भक्ताला भेट द्यायची असेल तर स्वामी देखील को कशाना काही ना काही करून हे आपल्या भक्तांपर्यंत पोहोचत असतात.
जशी भक्ताची दृढ इच्छा असते तसेच स्वामींना देखील आपल्या भक्ताची इच्छा ही नेहमीच ते पूर्ण करत असतात. आणि असंच काहीसं माझ्या बाबतीत देखील झाले. आम्ही कोकणात फिरायला गेल्यानंतर एका हॉटेलमध्ये आम्ही थांबलो आणि ज्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो होतो त्या हॉटेल मालकाच्या घरी साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांच्या पादुका येणार होत्या. आणि त्या मालकाला श्री स्वामी समर्थ प्रसन्न होऊन एकोणचाळीस वर्ष झालेली होती आणि त्यानिमित्त त्याच दिवशी त्यांच्या घरी स्वामींच्या पादुका आल्या आणि त्यानिमित्ताने मला तिथे स्वामींचं दर्शन झालं. म्हणजे मला अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घेण्यासाठी जायचं होतं ही माझ्या मनामध्ये इच्छा होती, परंतु स्वामींनी वेगळंच काहीतरी नियोजन केलेलं होतं. त्यामुळे माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी साक्षात स्वामी कोकणामध्ये बा त्या मालकाच्या घरी आले. ज्या हॉटेलमध्ये, ज्या रूममध्ये आम्ही थांबलेलो होतो त्याच हॉटेल मालकाच्या घरी मला दर्शन देण्यासाठी स्वामी आले. असेच आपल्या सर्वांचे आवडते स्वामी हे आपल्या भक्तांच्या हिताचाच नेहमी विचार करत असतात. नेहमी आपल्या भक्तांना काय हवं आहे, काय नको आहे असाच विचार करत असतात. एखाद्या भक्ताने जेव्हा मनापासून स्वामींजवळ एखादी इच्छा मागितली ना की स्वामी आपल्या भक्तांची नक्कीच इच्छा पूर्ण करत असतात. मात्र विश्वास हा तेवढाच महत्त्वाचा आहे. जेव्हा स्वामींवर तुमचा मनापासून विश्वास असतो ना तर तेव्हा अशक्य ही शक्य स्वामी करत असतात आणि आपल्या भक्तांची प्रत्येक इच्छा ही नक्कीच पूर्ण करत असतात. आणि माझ्या आयुष्यात जेव्हा जेव्हा अडचणी आल्या तेव्हा तेव्हा स्वामींना मी हाक मारल्यानंतर स्वामींनी त्या अडचणीतून मला तर बाहेर काढलेलं आहेच, परंतु त्याचबरोबर कधी कधी नकळतपणे माझ्या अडचणी माझ्यापासून दूर देखील केलेल्या आहेत. जेव्हापासून मी स्वामींच्या सेवेत आले तेव्हापासून मला तर खूप सुख, समाधान, आनंद भेटत आहे. कोणतेही सिच्युएशन असो, अवघड असो, दुःख असो, अडचणी असोत किंवा संकटे असोत, परंतु एक वेगळंच समाधान माझ्या मनामध्ये नेहमी असते की माझे स्वामी माझ्याबरोबर आहेत, मला कोणत्याही अडचणीतून नेहमीच बाहेर काढणार आहेत, हा विश्वास नेहमी माझ्या मनामध्ये असतो. आणि याचप्रमाणे स्वामी आणि त्याच विश्वासाला स्वामी देखील नेहमी खरे उतरत असतात. खरोखरच स्वामींच्या सेवेत आल्यापासून मला खूप आनंद झालेला आहे. माझी जी इच्छा होती ती देखील स्वामींनी पूर्ण केलेली आहे. त्याचबरोबर नकळतपणे माझ्या आयुष्यामध्ये जेवढ्या जेवढ्या अडचणी येत गेल्या त्या अडचणीतून स्वामींनी बाहेर काढले. आणि माझी जी सर्वात मोठी इच्छा होती ती म्हणजे मला आई व्हायचं होतं आणि ते देखील स्वामींनी पूर्ण केलेलं आहे. खरोखरच स्वामींच्या सेवेत आले, माझे आयुष्यच बदलून गेले. स्वामींना मी खरोखरच कोटी कोटी धन्यवाद म्हणते. तर हाच माझा अनुभव होता, मी तुम्हा सर्वांबरोबर शेअर करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या मनीषा ताईंचा जो अनुभव होता तो खूप गोड होता. स्वामींची सेवा करत असताना असे सुंदर सुंदर अनुभव हे येत असतात आणि स्वामी हे आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी आहेत हा विश्वास हा प्रत्येक भक्तांच्या मनामध्ये असतो. जरी एखाद्या भक्तांच्या आयुष्यात स्वामींचे चमत्कार झाले नसतील तरी पण हरकत नाही, परंतु श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या पाठीशी नेहमी असतात, कधीच आपल्या भक्तांना एकटे सोडत नाहीत. पावलोपावली आपल्या भक्तांना साथही देतच असतात. फक्त त्या भक्तांना कळण्यासाठी थोडासा वेळ लागत असतो. जेव्हा स्वामींच्या सेवेत येतात तेव्हाच सुंदर सुंदर स्वामींचे अनुभव यायला सुरुवात होत असते. परंतु काही अनुभव हे समजतात तर काही अनुभव समजायला वेळ लागत असतो. परंतु श्री स्वामी समर्थ दैवत कधीही तुम्हाला एकटे सोडत नाही. तर खरोखरच स्वामींची सेवा करत असताना या ताईंच्या अनुभवावरून तुम्हाला हे तर लक्षात आलंच असेल की श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांसाठी काहीही नेहमीच करत असतात. तर खरोखरच या ताईंचा जो अनुभव होता तो मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव पुढे शेअर करायचे आहेत आणि स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव तुम्ही शेअर कराल तेव्हा तेव्हा स्वामींचे अनुभव अजून तुम्हाला येत राहतील. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेत आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव पुढे शेअर करायचे आहेत आणि स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. तर पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.